विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. असा शिक्षणाविषयी संदेश देणारे थोर समाज सुधारक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक, स्त्री शिक्षण चळवळीचे उद्धार करते, दलितांचे उद्धार करते, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तद्वतच आपल्या गणेश विद्यालयातही थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. निमित्त मी या आदरणीय श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी महापुरुषांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करावं. थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले, मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंती आणि त्या श्रीमान सोनवणे सर या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करत आहेत. सर्व शिक्षक वृंदांनाही मी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं, पुष्प अर्पण करावे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. एक सर प्रतिमा पूजन करत असताना मुलींनी टाळ्या वाजवत असताना मुलांनी टाळ्या वाजवायच्या. विद्यार्थी प्रतिनिधी वाघमारे ओंकार आणि प्रतीक्षा पाटेकर, मोठ्या वर्गातील विद्यार्थिनी विद्यार्थी यांनी पुढे यायचंय आणि अभिवादन करायचं.
ही परीक्षा आहे. त्यामुळे.